कोणी किंवा नाही या भाऊ.
साताऱ्यावाले मीटर लावले, सातारा जिल्हा बैठक चालू केली त्यांनी.
अहो या ना तुम्ही इकडे. बाकी इथून या म्हणा.
आपण काय करू, आपण त्या उद्या दिवस जाऊन घेऊ. पाच तारखेला धाराशिव, हा सहा तारखेला सोलापूर, हा सात तारखेला औरंगाबाद.
टाकले.
खाली चालू वर चालू म्हणलं ना मी वजन जास्त पाहिजे.
नाही नाही.
सांगायचं नव्हतं सर.
अरे भाऊ, कधी काय वजन झालं का? काय झालं का? उघडते.
नाही नाही, खाली आलाय ते आपण
उघडते.
बाहेर घेऊ आपण आपण बाहेर घेऊ फक्त अर्धा अर्धा म्हणे नंतर उघडा तर टेन्शन घेऊ नका.
दरवाजा उघड.
ते
वर घेऊच नका आता,
हॅलो,
वर घेऊच नका. मी तरी म्हणलं खाली कसं चाललं वधी वर पडली पडली वर आणि जवळून खाली पडली.
पडली आप वरून पडल्या किती मजल्यावर?
गेली पण आदळली.
नाही थोडीच गेली दोन फुटावर.
ते भयंकर
आता वर घेऊच नका, तिला लॉक खोला, फक्त
हॅलो
हा उघडायचं ना भाऊ.
आदळली.
भिंत असेल ना.
दार खोला आणि आपण खाली उतरून जाऊ.
नाही नाही, आता भिंतीवर थांबते.
आता भिंती समोर भिंतच आहे. चला ठीक आहे, इमर्जन्सी
इकडे
फोन लावा ना,
कॉल करा ना.
बेल बेल दाबा ते.
आपलं आपलं नेटवर्क येणार नाही.
नाही नाही, ती बेल बेल दाबा बाहेर.
चला, एक मिनिट नाही.
आणखीन वर जायची खतम खाली आधार त्याच्यामुळे खालीच राहून द्या.
हा
नाही नाही, वरती नको जायचं, आपल्याला बाहेर तर निघावं.
हो ना ना
हे पुढे
इथं निघतं, इकडे कुठे इकडे नाही काय होय?
थांबा इथे. नाही,
फक्त वर जाऊन येऊ नका, घेऊ नका वरती,
काय तुझ्या माहिती मला एक गाडी ते आवडली.
नेटवर्क आहे कोणाला?
फक्त तेवढं काम करा आता, वर फक्त जाऊन देऊ नका. जर का वर जाऊन खाली आपडली ना
टेक्निशियन कोण आहे? त्याला कॉन्टॅक्टच नाही कोणाला.
काय कमाल
हे उघडा.
नाही, इकडून आहे.
ए, उघड.
लॉक काढायचा ना, लॉक काढायचा. जमाने घ्यायला.
नाही, इथून आवाज दिसतोय.
काय काय बरं थोडक्यातच खाली
हम्म.
वरून खाली नाही आली पाहिजे, वरून खाली आले ना
ग्राउंडातच का फक्त?
एवढा एवढा
नाही, एवढं ह्याने इथे काही
एवढा लॉक उघडा, लॉक
हे नाही वाचलं, रेंजच नाही लागत.
कॅपॅसिटी आहे लिफ्टची इतक्या जणांची, त्याच्या काहीतरी टेक्निकल
आता ते हा लागत नाही.
खाली वर जायचं.
खाली उतरलो.
लॉक उघडा ना, दमाने उघडी, दमाने उघडी. हे जायचं मग
हे यांना हॉस्पिटल
खाली का किती मजला बघा बरं.
अहो लॉक उघडा तुम्ही. वर घेऊ नका म्हणा फक्त.
आजच राहू द्या.
ए, चित्र
मी कुठं पार्किंग आली का?
हा उघडा ते
उघडा ना.
काय
बाहेर लोटा बाजूला उघडा का?
तो ठेवला तो हा तो उघडा हा उघडा उघडा थांबा थांबा.
हा फक्त वर नका जाऊन देऊ म्हणा.
अर्धा अर्धा निघालाय.
नाही जात नाही
अरे काहीतरी असेल ना टेक्निकली.
या
नाही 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 इकडे
तेच.
काय झालं?
झालं, चला.
एक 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 या.
आम्हाला वजन जास्त झालं. सांगायला सांगायला
सोबत आले. आल्यानंतर सगळे लिफ्टमध्ये शिरले. लिफ्टमध्ये शिरल्यानंतर अर्ध्याला आम्ही सांगितले की पायऱ्याचा वापर करा.
हं.
तर असा बरी लिफ्ट मोठी, बेड लिफ्ट असल्यामुळे, लिफ्ट मोठी असल्यामुळे सगळेजण लिफ्टमध्ये शिरले.
बरं.
लिफ्टमध्ये शिरले की लिफ्ट त्याच्या खाल म्हणजे फ्लोअर ज्या फ्लोअरला शिरले त्याच्या खालचा फ्लोअर जो असतो त्या फ्लोअरला जाऊन लिफ्ट थांबले.
हां. अच्छा. अ, काही मग पाटलांना वगैरे काही अ, इजा वगैरे झाली यामध्ये?
नाही नाही, इजा इजा वगैरे कोणालाच काय झालं नाही. मी स्वतःमध्ये होतो, इजा वगैरे कोणाला काही झालं नाही.
हां. अ, अशी माहिती येते की पाटलांना तुम्ही अ, तार वगैरे तोडून मोडून बाहेर काढलायत, असं काही आहे?
नाही नाही नाही, दरवाजा लिफ्ट स्पार्किंगला आल्यानंतर दरवाजा निघला आणि दरवाजा निघला की आम्ही बाहेर निघलो. आम्ही मध्येच होतो.
हां. किती लोकं साधारणतः तुम्ही पाटलांसोबत होते आतमध्ये?
आणि आम्ही तरी एक सात आठ दहा लोक आतमध्ये होतो, दहा लोक असते.
ठीक.
कॅपॅसिटीमुळे झालं का?
कॅपॅसिटी
कशामुळे अ, लिफ्ट खाली आली?
लिफ्ट असं वाटतं की ते ओव्हरलोड झाल्यामुळे लिफ्ट खाल्ल्या फ्लोअरला जाऊन थांबली. दरवाजा ढकलून बाहेर काढण्यात आला. मी आतमध्ये होतो, बाहेर मुलं होते, त्यांनी दरवाजा ढकलला आणि हे केलं बाहेर.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.